मालकी हक्क नसताना जागा खाली करण्याच्या दबाव तंत्राचा वापर करून दहशत पसरवण्याबद्दल व त्या जागेवर बेकायदेशीर बोर्ड लावून ही जागा माझ्या मालकीची आहे असे सांगून दडपशाही करत आहे. वरील विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की नीलमनगर भाग 4 भूमापन क्रमांक 28 1F भाग MIDC Solapur या ठिकाणी सर्वसाधारण नागरिक, लूम कामगार, विडी कामगार, गवंडी कामगार व इतर सर्व मजूर वर्ग जवळपास 30 ते 40 वर्षापासून राहत आहे. तरी सर्व नागरिकांच्या राहते घर कर, घर टॅक्स व लाईट बिल स्वतःच्या नावाने आहे. दरवर्षीप्रमाणे घरपट्टी टॅक्स, भंगीपट्टी, लाईट बिल प्रत्येक महिन्याप्रमाणे नीलमनगर भाग 4 या भागात प्रत्येक नागरिकांची जवळपास 30 ते 40 वर्षापासून स्वतः आम्ही भरलेली टॅक्स, भंगीपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल 30 ते 40 वर्षापासून आम्ही भरतो.
नमस्कार, मी दत्ता गंगाराम मिटकर, नीलमनगर संघर्ष समिती अध्यक्ष. आज या ठिकाणी महापालिका आयुक्त, सोलापूर कलेक्टर ऑफिस, सोलापूर व पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्याचं कारण, गेल्या 30 ते 40 वर्षापासून ज्या भागामध्ये नीलमनगर भाग 4 या भागामध्ये 30 ते 40 वर्षे राहत असताना घरपट्टी, नळपट्टी सगळं देत असताना प्रत्येक 6 महिन्यानंतर एक गावगुंड येऊन तिथं अतिक्रमण करण्याचं जे गावगुंडांचं हे चालू आहे मनमानी, त्या मनमानीला आळा घालण्यासाठी ज्या आज आत्ताच एक 5 मिनिटापूर्वी आम्ही कबाडे साहेबांना निवेदन दिल्यानंतर कबाडे साहेब आम्हाला न्याय देतील आणि महापालिका पण न्याय देतील असं आम्हाला अपेक्षा आहे. तरी पण आम्ही रिक्वेस्ट करतोय सगळ्या सगळ्या महापालिका असेल, आयुक्त साहेबांना असेल, सगळ्यांना आम्ही रिक्वेस्ट करतोय. 40 वर्षापासून जिथं आम्ही राहतोय तिथं जर असं गावगुंड जर 6 महिन्याला एकदा येऊन कोणी धमकी देत असेल तर त्यांचा वेळेस तुम्ही आवरा, नाहीतर काही 8 दिवसापर्यंत जर त्यांनी बोर्ड जे लावले त्यांनी जर नाही जर काढलं, 24 तासच्या आतमध्ये जर नाही जर काढलं तर आम्ही 8 दिवसामध्ये आक्रोश मोर्चा काढणार. एवढं बोलून दोन गोष्टी संपवतो.
जय महाराष्ट्र. आज सकाळपासून स्वतःची भूक ताण सोडून नीलमनगर भागातील सर्व रहिवासी त्यांचं अस्तित्वच रस्त्यावर आल्यामुळं ते सगळे आज सकाळपासून ना ताण भूक सगळं मुलं बाळं सगळं विसरून आज दिवसभर सोलापूर महानगरपालिका आयुक्त सोलापूरचे जिल्हाधिकारी, आता आम्ही कमिशनर साहेबांना निवेदन दिलं, कबाडे साहेबांना निवेदन दिलं. आज एक असा विषय झाला की कमिशनर ऑफिसमध्ये आल्यानंतर की कबाडे साहेबांनी असा आम्हाला विश्वास दिला, जेणेकरून ज्या गावगुंडाचा कायमचा आता बंदोबस्त होईल. आम्ही साहेबांना विनंती केली, जर 3 वर्षाला 4 वर्षाला एक गावगुंड येतो, ही जागा माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे म्हणून बोर्ड लावतो. आता जर 3 वर्षानंतर ही पूर्ण हा नीलमनगर भाग 4 मधील सर्व नागरिक हा रोज उठून कामाला गेल्याशिवाय त्यांचं घर भागत नाही. हे कामगार वर्ग आहे, लूम कामगार असतील किंवा बिडी कामगार असतील किंवा गवंडी कामगार असतील किंवा कुठेतरी ऑफिसमध्ये कामाला जाणार असतील, ही लोक स्वतःचा उदरनिर्वाहासाठी रोज सकाळी उठल्याशिवाय त्यांचं घर प्रपंच चालत नाही. अशा लोकांनी अशा गावगुंडांशी सामना करायला त्यांच्यात कुवत नाही. त्यामुळं आज नीलमनगर भाग 4मध्ये आम्ही एक नीलमनगर संघर्ष समिती ही स्थापना करून आज त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व आयुक्तालयांना, जिल्हाधिकारी आणि कमिशनर साहेबांना आणि उपायुक्त कबाडे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता तात्कालीन 8 दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई करून ते बोर्ड काढून आम्हाला न्याय मिळवून द्यावी ही आम्ही विनंती केलेली आहे. जर 8 दिवसामध्ये आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर हा आक्रोश मोर्चा आमचं सोलापूर जिल्हाधिकारी असेल किंवा आयुक्त असेल यांच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा हा आमचा बांगडी मोर्चा असेल या पद्धतीचा आम्ही इशारा देतोय. आणि याच्यानंतर या आक्रोश मोर्चामध्ये जे सरकारी मालमत्तेचं काय नुकसान होईल त्याला सर्वस्व जबाबदार शासन असेल, याची दक्षता घ्यावी. आणि शेवटची एक कळकळीची विनंती आहे, गोरगरीब व जनतेवर होणारे अन्याय या गावगुंडांपासून आमच्या नीलमनगर भागमधील सर्व नागरिकांचं आपण संरक्षण करावं अशी कळकळीची विनंती करतो आणि मी इथं सगळ्यांना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता MIDC police स्टेशनला जायचं आता.